झुलवा पाडणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्रजी जाऊचा चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्रजी जाऊचा झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा उंची अंगळ घालून त्याच्या पायी घुंगरवाळा गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा उंची अंगळ घालून त्याच्या पायी घुंगरवाळा राजसरूपडा डोही टोपडा पाहून सुखगोपाळा गवकर दृष्ट लागल बाळा राजा डोही टोपळा पाहुण सुखग पाळा लिंब लोण उतरा गलवकर दृष्ट लागल बाळा कौसल्याचा रामज झाला यशोदेचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा जो जो रे बाळा जो जो रे जो जो रे बाळा जो जो रे जाग रे बाळा जाग रे ढोल नगारे घुमू द्यात रे झळू द्यात चौघडे शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा पड़े गड़ा गड़ाचे चिले हरपले सह्याद्रीचे कड़े मारात जिया मावणे मर्द मराठे खड़े आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा चंद्रचा सहा इंद्र शोभतो जी जाऊचा जसा हा इंद्र शोभतो पुत्रजी जाऊचा झुलवा पाळणा पाळणा शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ पार शिवाजीचा झो झो रे बाळा झो झो रे जय जिजाऊ जय शिवराय जय शंभू महाराज